आणि Akola मध्ये तूर खरेदी केंद्रावर आज तूर खरेदीला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातल्या Akola सह अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी अशा 5 केंद्रांवर 22 एप्रिलपर्यंत विक्रीसाठी आलेल्या तुरीचा पंचनामा झाला. नाफेडच्या 5 खरेदी केंद्रांवर 1 लाख क्विंटलवर तूर खरेदीच्या प्रतीक्षेत आहे. सरकारच्या नव्या आदेशानुसार आज तूर खरेदी करताना केंद्रांवर शेतकऱ्यांच्या पेरेपत्रकावर तुरीची नोंद तपासल्यानंतरच तूर खरेदी करण्यात आली आहे.
आजपासून आपण 7/12 पेरीपत्रक असं शेतकऱ्यांचं बघतो आहोत आणि त्याच्यानुसार आपण जे शेतकरी यामध्ये पात्र ठरत आहेत शासन निर्णय 27/4/2017नुसार त्यानुसार आपण त्या शेतकऱ्यांना पात्र करून त्यांची तूर खरेदीसाठी पात्र करत आहोत. या पूर्ण कारवाईला एकूण अंदाजे एक आठवड्याचा कालावधी अपेक्षित आहे.
2 महिन्यापासून तूर आहे इथं. आज टोकन भेटणार आहे अशी आशा आहे बा आम्हाला. आज म्हणजे आता आनंद आहे थोडासा की माफ होते म्हणून. 2 महिन्यापासून त्रास झाला. आता रोज येणे जाणे येणे जाणे, कोण्या दिवशी उपाशी कोण्या दिवशी जेवलो, असा त्रास झाला बा 2 महिन्यात. बाकीचे कामं टाकून दिले ना. आता हे तुरीचं माप आज होते उद्या होते असे 2 महिने गेले. आता आज टोकन भेटणार आहे.
मला खूप आनंद होत आहे. तर आज माझा नंबर लागला. 28/2ची तूर होती, तर आजपर्यंत प्रतीक्षेत होतं, तर आज पूर्तता पूर्ण झाली. तर आज माझा नंबर लागल्यामुळे मी खूप आनंदित आहे. बाकीचे काही लोकांची तूर राहिलेली आहे, तर त्यांची घरी आहे, तर त्यांची घेण्यात यावी ही माझी शासनाला नम्र विनंती.